मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक धार्मिक कार्यात आपला ठसा निर्माण करणारे बांधकाम व्यावसायिक युवा नेतृत्व शरद भाऊसाहेब शिंदे हे लोक आग्रहातून प्रभाग क्रमांक 10मधून नाशिक महापालिकेच्या निवडणुकीची उमेदवारी करीत असून माझ्या सामाजिक कार्याच्या जोरावर मी लढेल आणि जिंकेल असा विश्वास शरद भाऊसाहेब शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी शरद भाऊसाहेब शिंदे. मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो, परंतु ऐनवेळेस पक्षाने माझी उमेदवारी टाळल्यामुळे मला नाईलाजास्तव अपक्ष उमेदवारी मी स्वीकारलेली आहे. प्रभाग क्रमांक 10 ड मधून मी उमेदवारी करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी प्रभाग क्रमांक 10 मध्ये जनसेवा, त्यात प्रामुख्याने कोरोना काळापासून किराणा किट वाटप, त्याचप्रमाणे नवरात्रोत्सव, गणेशोत्सव, गणपती उत्सव अशा अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेऊन मी ना लोकांची सेवा करत आहे व इथून पुढेही मी जनतेची सेवा करण्यासाठीच ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. लोकांचं मी जे काम केलेलं आहे ते काम बघून लोकांच्या आग्रहास्तव, प्रभाग क्रमांक 10 मधील लोकांच्या जनतेच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 10 ड मधून उमेदवारी करत आहे. तरी सर्व नागरिकांनी मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे ही विनंती. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.